चिकन वेस्टेजपासून होणारं प्रदूषण आणि दुर्गंधीतून बदलापूरकरांची लवकरच सुटका होणार आहे, कारण बदलापूर नगरपालिकेनं चिकन वेस्टेजपासून कंपोस्ट खताची निर्मिती करणारा प्रकल्प उभारलाय. जे चिकन आणि मासे विक्रेते पालिकेच्या या मोहिमेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी भूमिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी घेतली आहे. बदलापूर शहरात सुमारे 200 ते 250 चिकन आणि मासे विक्रेते असून त्यातून दिवसाकाठी 3.5 ते 4 टन वेस्टेज तयार होतं. हे वेस्टेज शहराच्या कुठल्याही भागात टाकलं जात असल्यामुळं दुर्गंधी पसरते. यावर उपाय म्हणून बदलापूर नगरपालिकेमार्फत चिकन वेस्टेजपासून कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पातून प्रायोगिक तत्वावर 1.5 टन वेस्टेजवर दररोज प्रक्रिया केली जाते. लवकरच हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं राबवला जाईल, अशी माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. तसंच जे चिकन आणि मासे विक्रेते पालिकेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिलाय.
आपण बघत असेल तर बरेच चिकनवाले कचरा नाल्यामध्ये टाकतात किंवा फिश जे व्यवसाय करतात, माशांचा व्यवसाय करतात, असे लोकंसुद्धा नाल्यामध्ये कचरा टाकतात. आम्ही सर्वांना आव्हान केलेलं आहे, साधारणतः जर आपण सरासरी बघितली बदलापूर शहरामध्ये 3.5 ते 4 टन दिवसाला तो चिकन वेस्ट आणि माशांच्यापासून जो कचरा आहे तो तयार होत असतो आहे. असा कचरा आमच्या प्लांटमध्ये आणून त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करणं हा प्रकल्प आहे. आणि हा प्रकल्प आम्ही एक 8 दिवसापूर्वी चालू केलेला आहे. आज रोजी 1.5 टन कचरा आमच्याकडे येतो आहे. आम्ही आमची कपॅसिटी वाढवतो आहे आणि पुढच्या 8 दिवसामध्ये 100% चिकन वेस्ट जे आहे शहरातलं ते ह्या प्लांटवरती येईल आणि त्यावरती प्रक्रिया होऊन त्याच्यामधून कंपोस्ट खत निर्मितीचा आमचा मानस आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.